Mera Bharat Samachar मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज ठाण्यामधील येऊरगाव या ठिकाणचं गोल्डन सॉन एक कंट्री क्लब आहे. त्या कंट्री क्लब मध्ये ठाणे महानगरपालिकेची तोडक कारवाई होत होती. ही तोडक कारवाई होत असताना आपण तिथे चित्रीकरणासाठी गेलो असता तिथे चित्रीकरण करू नका असं तिथल्या सुरक्षा कर्मचाऱ्यांनी सांगितलं. तर सुरक्षा कर्मी यांना विचारल्यानंतर की का तोडू नको असं कारण विचारल्यानंतर सुरक्षा कर्मी जे आहेत ते अरेरेने उत्तर देत होते आणि त्याच्यानंतर दादागिरी करत होते. ते म्हणतात की आम्हाला सांगितलंय की तुम्ही नका करू चित्रीकरण, कोणालाही चित्रीकरण करू नका असं सांगितलंय, त्याच्यामुळे तुम्ही इथे चित्रीकरण करायचं नाही म्हणून. त्यानंतर मी तिथलं थोडंफार चित्रीकरण करत असताना सुरक्षा कर्मचारी प्रत्येक वेळी चित्रीकरण करू नका म्हणून थांबवत होते आणि त्याच्यानंतर मी जेव्हा घरी आले तेव्हा तेथील ठाणे महानगरपालिकेचे पी आर ओंशी माझं बोलणं झालं. तिथल्या पी आर ओंशी बोलणं झाल्यानंतर ते म्हणाले की मी तिथले जे उपायुक्त आहेत, जे कारवाई करण्यासाठी आलेले आहेत, त्यांच्याशी संपर्क साधतो. त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर मला पाटोळे, शंकर पाटोळे या उपायुक्तांचा कॉल येतो व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि हे मला असे म्हणतात की मॅडम तुम्ही चित्रीकरणासाठी या, आमची कारवाई होत आहे, त्यावर तुम्ही कव्हरेज करू शकता.
हॅलो, आवाज येतोय? हां, मी येते.
ग्राउंड रिपोर्टिंग करत असताना आपण जेव्हा आपण त्या ठिकाणी जातो, त्या ठिकाणी जात असताना सुरुवातीला जेव्हा सुरक्षा कर्मचारी आपल्याला गेटवर अडवतात त्यावेळेला तिथले जे शंकर पाटोळे जे उपायुक्त आहेत, फोनवर त्यांच्याशी बोलणं होतं सुरक्षा कर्मी यांचं, ते म्हणतात की ठीक आहे, जे पत्रकार आलेले आहे ज्यांना ग्राउंड रिपोर्टिंग करायचं आहे त्यांना पाठवून द्या.
हां सर, इथे सोडत नाही आहेत तर हॅलो सर, एम एस एफवाले बोलतोय. ठीक आहे, चालेल. हो हो, चालेल चालेल, ठीक आहे.
त्याच्यानंतर तिथे आपण गेल्यानंतर तिथले जे उपायुक्त आहेत काही वेळापूर्वी आधी म्हणतात की तुम्ही चित्रीकरण करा मॅडम, आमची कारवाई होत आहे, तुम्ही इथलं कव्हरेज करू शकता.
काय सरांनी सांगितलं.
कव्हरेज करत असताना अचानकपणे त्यांचं त्यांचं मन परिवर्तन होतं आणि ते असं म्हणतात की मॅडम मॅडम तुम्ही चित्रीकरण करू नका, जे काय आहे आम्ही ते तुम्हाला पाठवून देऊ, तुम्ही चित्रीकरण कशाला करता.
हां, बोल, झालं बोलणं.
इथे हा प्रश्न उपस्थित होतो, जर ठाणे महानगरपालिकेचे जर हे जे कर्मचारी आहेत ते जर इथे थांबवतात चित्रीकरण करण्यापासून तर मग काय ते लपवतायत, कोणती गोष्ट तर
इलेव्हन अप हॉटेल ना, एकच हॉटेल ठेवलं.
एकदा त्यांना बोलून घ्या,
लपवत आहेत का?
कोणाला?
आणि जर पाहायला गेलं जर त्यांची
आपल्या यांच्याशी, हा
मांजरकर.
कारवाई आहे जर बेकायदेशीर
मांजरेकर मांजरेकर साहेबांशी बोलून घ्या,
त्यांच्याशी बोलणं झालं माझं.
नसेल तर मग हे का म्हणून लपवतात, त्याचं कारण काय?
बोलून घ्या आणि त्यांच्याकडनं घ्या ना डिटेल, ते देतील ना तुम्हाला.
हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू की कशा प्रकारचे हे ठाणे
व्हिडिओ व्हिडिओ सगळे गेलेत त्यांच्याकडे, ऑफिशियली गेलेत ना.
हां, पण मी इथली तर आहे, त्याच्यामुळे मला ग्राउंड रिपोर्टिंग करायला
महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ते सुरुवातीला आधी वेगळं म्हणतात आणि
ग्राउंड रिपोर्टिंग
सांगितलं माझ्या ऑफिसमधून.
त्याच्यानंतर जेव्हा आपण ग्राउंडवर जातो, ग्राउंडवर कव्हरेज करायचा प्रयत्न करतो,
तुमच्याकडे ऑफिसमध्ये आलं आहे ना तुम्ही, आम्ही सगळे त्यांना व्हिडिओ शूटिंग पाठवलेलं आहे.
हां, पण ते तुमचं ऑफलाईन आहे ना सर, मला लाईव्ह करायचं आहे, कारण का माझं ग्राउंड रिपोर्टिंग आहे.
त्याच्यानंतर आधी ते म्हणतात की तुम्ही कव्हरेज करा, त्याच्यानंतर अचानक त्यांचं मनपरिवर्तन होतं आणि त्याच्यानंतर ते असं दाखवतात की आम्ही सांगितलंच नाही तुम्हाला यायला.
परत मला विचारा ना माझ्या ऑफिसमध्ये. सर, ते म्हणतायत की
त्यामुळे हे कुठेतरी पाणी मुरतंय आणि हे कुठे मुरतंय हे शोधणं गरजेचं आहे.
अच्छा.
त्यामुळे हा संपूर्ण जो प्रकार आहे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकताय.
हां.
आम्ही तुम्हाला सगळं पाठवतो ना मॅडम.
हां.
त्यामुळे जर ठाणे महानगरपालिकेची अशी कारवाई जर होत असेल, प्रत्येक ठिकाणी जर ठाणे महानगरपालिका तोडक कारवाई करत असताना तिथे पत्रकारांना किंवा इतर विभागांना एकत्र घेऊन तिथे तोडक कारवाई होते, पण आज जी ठाण्यातील येऊरमध्ये
हां, ठीक आहे.
तुम्ही मांजरेकर साहेबांशी सगळे सगळे व्हिडिओ पाठवलेले आहेत, त्यांच्याकडनं घ्या आणि तुम्ही लावून टाका तुमची बातमी.
जी कारवाई होत आहे ती लपून छपून का होत आहे हे शोधणं गरजेचं आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्यासोबत जोडून राहा.
लावून टाका तुम्ही.
नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, ठाणे.
अदरवाईज आम्ही त्यांना प्रेसला सांगतो की तुम्ही पाठवून द्या आम्हाला.